मैत्रिणीच्या 8 वर्षाच्या मुलाने तिला स्पष्ट सांगितलं, "I don't like you, कारण तू ॲडमधल्या मॉमसारखी कूल मॉम नाही आहेस. तू सतत छान दिसत नाहीस, तशी वागत नाहीस, तशी राहत नाहीस. तू माझ्यावर रागवतेस, चिडतेस." म्हणजे त्या जाहिरातीतल्या सतत उत्साहाने सळसळणाऱ्या, 24 तास अप टू डेट राहणाऱ्या, मेकअपमधल्या सतत हसतमुख असणाऱ्या आया बघून आता मुलांच्या अपेक्षा अशा होऊ लागल्यात. खरी आई कुठे अशी असते का? खऱ्या आईला आपल्या मुलांना घडवायचं असतं. तिचं स्वतःच्या मेकअपकडे, स्वतःच्या हेअरस्टाईलकडे आणि मॅचिंग कपड्यांकडे विशेष लक्ष नसतं, कारण तिच्या डोळ्यासमोर त्यांचं भविष्य असतं. पण आता या जाहिरातींमधून मुलांसमोर परफेक्ट पॅरेंट्सचं एक वेगळंच चित्र निर्माण केलं जाऊ लागलं आहे आणि हे खरं तर धोकादायक आहे, कारण थोड्या दिवसांनी आपले खरे आईवडील कदाचित मुलांना आवडेनासे सुद्धा होतील. काय करायचं या सगळ्याचं?